जय सद्गुरू सगळ्यांना. आज आपण पाहणार आहोत गुलाबजामची रेसिपी. पण हे गुलाबजाम आपण ब्रेडपासून तयार करणार आहोत आणि ही पद्धत मी माझ्या पद्धतीनुसार दाखवणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ब्रेडचे गुलाबजाम कसे बनवले ते मी. चला मग पाहूया आपण ब्रेडचे गुलाबजाम कसे बनवायचे ते. सगळ्यात आधी मी ब्रेड घेतलेले आहे. हे सात ते आठ ब्रेड आहेत, फ्रेश ताजे ब्रेड आहेत. आता ह्याला आपल्याला एक एक करून कटिंग करून घ्यायचे आहे. त्याचे जे किनार आहे ते आपल्याला आता कटिंग करून घ्यायचे आहे. बंचेसमध्ये कापू नका, एक एक ब्रेड घेऊनच कापा, कारण आपल्याला ह्याला मऊसूत आपला ब्रेडचा हा गोळा तयार करायचा आहे. जर तुम्ही आधीपासूनच ह्याला खूप म्हणजे असं हार्डमध्ये खूप असं प्रेस करून करून वगैरे ब्रेड आपण यूज केला तर आपले जे गुलाबजाम आहे ना ते खूप असे कडक बनतात. पाहू शकता तुम्ही इथे सात ते आठ ब्रेड होते, त्याचे सगळे कडे मी कापून घेतलेले आहे. आणि हे जे कडे आहेत हे फेकायचे नाही आहेत, हे आपण आता ब्रेड क्रम्सला वापरायला घेणार आहोत. हे बनवून आपण फ्रीजरला ठेवू शकतो. पाहू शकता तुम्ही हे जे आपले सगळे ब्रेड आहेत आता ह्याला मी कैचीने कापून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही याचे मधोमध भाग करून दोन भाग झालेले आहे, परत त्याचे पण मी भाग करणार आहे. ही जी प्रोसिजर आहे ही आपल्याला हाताने सुद्धा तोडून करता येतात, पण आपल्याला ब्रेड हे खूप हार्ड हार्ड पद्धतीमध्ये आपल्याला ब्रेडचा गोळा तयार करायचा नाही आहे. पाहू शकता मी इथे व्यवस्थित कटिंग करून घेतलेली आहे. आता इथे मी एक छोटासा ग्लास, जे लहान मुलांचा ग्लास ग्लास असतो तेवढा छोटासा ग्लासामध्ये मी दूध घेतले, पण ते संपूर्ण दूध आपल्याला वापरायचं नाही आहे. फक्त आपल्याला तीन ते चार चमचे इतकं दूध लागणार आहे. मी माझ्या अंदाजेप्रमाणे थोडं थोडं करून टाकत आहे ह्याच्यात, पण अंदाज मी तुम्हाला तीन ते चार चमच्यांचा दिलेला आहे. मला सवय असल्याकारणाने मी डायरेक्ट याच्यामध्ये ओत ओतत आहे, तुम्ही चमच्यानुसार घेऊ शकता. पाहू शकता अलगद मऊ हाताने ह्याला तुम्ही हळूहळू प्रेस करून आपल्याला ह्याला एक गोळा तयार करायचा आहे. जसा आपण पिठाचा गोळा करतो याच पद्धतीत आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. इथे एक चमचा मी तूप टाकलेला आहे आणि छोटी वाटी पण ती अर्धी इतकं मी मिल्क पावडर घेतलेला आहे. मिल्क पावडरने आपला जो गुलाबजाम आहे त्याला चव खूप छान लागणार आहे.
तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. अगदी घरातल्या सामानांनी मी हा गुलाबजाम तुम्हाला दाखवत आहे. मी माझ्या पद्धतीत, सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवलेला आहे गुलाबजाम कसं बनवायचे ते. ब्रेडचं जर तुम्हाला कोणाला जमत नसेल तर हरकत नाही, तुम्ही माव्याची सुद्धा बनवू शकता, रव्याची सुद्धा बनवू शकता. याला मी पंधरा ते वीस मिनटं या गोळ्याला रेस्ट करायला दिला आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. इथे साखरेचा पाक म्हणजे आपल्याला चाचणी बनवायची आहे. या चाचणीसाठी मी एक आपला पिण्याचा ग्लास असतो तेवढा एक ग्लास पाणी टाकलेला आहे कढईमध्ये आणि आणि एक घरगुती वाटी जी आपण डाळ वगैरे वाढायला घेतो ही अशा पद्धतीची वाटी मी इथे एक कप साखर घेतलेला आहे. एक चमचा मी इथे इलायची टाकलेली आहे, इलायची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर पावडर टाकायची नसेल तर अखंड अखंड इलायची ठेचूनसुद्धा टाकू शकता, पण मी अखंड इलायची टाकत नाही, कारण लहान मुलं माझी खाणारी असतात, त्याच्यामुळे तोंडामध्ये इलायचीचे दाणे वगैरे जास्त येतात, त्याच्यामुळे मी ही पावडर टाकते इलायचीची. व्यवस्थित त्याला ढवळून घेतल्यावरती ह्याच्यात मी चिमूटभर, अगदी चिमूटभर इतकं येलो फूड कलर घेतलेला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नाही तर स्किप करू शकता. नाहीतर तुमच्याकडे केसर वगैरे असेल तर केसरही पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही टाकू शकता. इथे मी जस्ट कलर येण्यासाठी हा फूड कलर टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आता ही चाचणी होण्यासाठी आपण एका साईडला कढई ठेवून टाकूया. आपली चाचणी मंद गॅसवरती ह्याला ठेवणार आहोत. इथे आपला हा पंधरा ते वीस मिनटं आपण गुलाबजामचा जो तो पूर्णपणे सेट झालेला आहे. आता आपण थोडा हळूहळू हाताने ह्याला मॅश करून घेणार आहोत, एकदम हळू, जास्त प्रेस करायचं नाहीये. मळून घेतल्याने काय होतं, अगदी आपल्याला सॉफ्टपणा या पिठाला अजून सॉफ्टपणा मिळतो. व्हिडिओ फास्ट केल्या कारणाने तुम्हाला हात हे माझे पटकन असे फिरताना दिसत आहेत, पण मी अगदी हळूहळू पीठ आपलं हे मळून घेत होते. आता आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळ्यांचा शेप आपल्या मनावरती, जसं तुम्हाला गुलाबजामचे शेप द्यायचे असतील तसं तुम्ही देऊ शकता. मी दोन पद्धतीमध्ये गुलाबजामचे शेप दिलेले आहेत. सात ते आठ ब्रेड होते, त्या सात ते आठ ब्रेडचे आपले जे गुलाबजाम आहेत ते असे सात ते आठच होतात. असे बारीक बारीक केले की सात ते आठच होतात.
मी असे हे लांबसडक शेप केले, त्याचे तीन केलेले होते आणि गोळे होते ते पाचमध्ये पाच गोळे बनवलेले होते. म्हणजे असं धरून आपण आठ आपले हे गोळे रेडी झालेले आहे. पाहू शकता तुम्ही, हे गोळे या पद्धतीमध्ये मी बनवलेले आहे. जसे तुम्हाला हवे तसे तुम्ही शेप देऊ शकता. इथे आपली चाचणी पण ऑलमोस्ट होत आलेली आहे, तरी ह्याला पाच मिनटं आपण इथे ठेवूया. आपले जे गुलाबजामचे गोळे आहेत ते आता आपल्याला फ्राय करायला घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी इथे डाळीचा जो पळा असतो त्या पळाने मी तीन चमचे इतकं तूप घेतलेलं आहे. तूप जर तुम्हाला नसेल हवं तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण मी तूप गुलाबजाम फ्राय करायला घेतलेलं, चव चांगली लागते आपल्याला. पाहू शकता तुम्ही इथे इथे आपण इथे आपलं तूप तापेपर्यंत आपण आपली चाचणी तोपर्यंत बघून घेऊया. पाहू शकता इथे मंद गॅसवरती ही चाचणी देखील आपली ही रेडी झालेली आहे व्यवस्थित. तूप पण आपलं हे वितळलेलं आहे. पाहूया आपण इथे रेडी झालेलं आहे की नाही ते. अजूनही तू तापलेलं नाही आहे आपलं. पाहू शकता तुम्ही इथे. आता आपले जे गुलाबजामचे गोळे आहेत ते आपण ते आपण एक एक करून टाकणार आहोत. अशा पद्धतीत आपल्याला हे सगळे आपले जे गुलाबजाम आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत तुपामध्ये. फ्राय करताना आपल्याला गॅस हे बारीकच ठेवायचे आहे. पाहू शकता तुम्ही इथे. आणि सतत आपल्याला याच्यामध्ये पळा आहे तो फिरवायचा आहे, ह्या कारणाने की आपले जे गुलाबजाम आहे ते प व्यवस्थित चौकड फ्राय झाले पाहिजेत. त्याच पद्धतीत आपल्याला हे पळा हा आपल्याला सारखा फिरवावा लागणार आहे. मस्तपैकी मंद गॅसवरती आपल्याला हे आता फ्राय करून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही इथे. तुम्हाला ज्या पद्धतीत कलर हवा आहे त्या पद्धतीत तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला काळा गुलाबजाम हवा असेल तर ह्याला व्यवस्थित जास्त तुम्ही फ्राय करू शकता. जर तुम्हाला नसेल हवा तर तुम्ही एवढे सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करू शकता. पाहू शकता तुम्ही इथे मस्तपैकी इथे आपले सोनेरी कलर आलेला आहे गुलाबजामुनला. हे ऑलमोस्ट आपले गुलाबजाम हे रेडी झालेले आहे. इतपत हा कलर आपल्या गुलाबजामचा परफेक्ट आहे. आता आपण ह्याला काढूया आणि आपली जी चाचणी आहे त्या चाचणीमध्ये टाकूया. पण चाचणीमध्ये गुलाबजाम टाकण्याच्या आधी चाचणी हलकीशी गरम असली पाहिजे, तरच आपले पटकन गुलाबजाम ह्याच्यामध्ये चाचणीमध्ये डीप होतात. व्यवस्थित असे पाहू शकता तुम्ही.
आता आपल्याला हे गुलाबजाम चांगले अर्धा तास तरी डीप करून ठेवायचे आहेत चाचणीमध्ये आणि अर्धा तासानंतर आपली जी गुलाबजाम आहेत ते रेडी झालेले आहेत. पाहू शकता, तुम्हाला मी आता सर्व करून दाखवणार आहे. व्यवस्थित असे आपले हे गुलाबजाम रेडी झालेले आहेत. खायला अगदी उत्तम लागत होते, सॉफ्ट पण होता आणि चव खूप छान लागत होती ब्रेडचे जे आपले गुलाबजाम आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचा खूप खूप धन्यवाद. रेसिपी ही माझ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवली असेल आहे. जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्यवस्थित अशी ही दिसायला पण छान लागते आणि खायला पण खूप छान लागत होती. भेटूया आपण पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत सगळ्यांना जय सद्गुरू.